नमस्कार मित्रांनो, आजचा विषय इरेक्टाईल डिस्फंक्शन. इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे एखाद्या पुरुषाच्या लिंगातील ताठरता कमी असणे, इंटरकोर्सच्या दरम्यान त्याला मेंटेन न करू शकणे, यालाच आपण इरेक्टाईल डिस्फंक्शन असे म्हणतो. मित्रांनो, माझं नाव डॉक्टर अजय तांबे. बऱ्याच वर्षांपासून मी नाशिक येथील युनिक मल्टीकेअर क्लिनिक येथे कार्यरत असून आम्ही इथे संयुक्त उपचार पद्धतीने बऱ्याच रुग्णांना उपचार देत आहे. मित्रांनो, अशा संयुक्त उपचार पद्धती ही भारतातील एकमेव असून नाशिक येथे ॲलोपॅथी, आयुर्वेद आणि नॅचरोपॅथी या तिघांचा उपयोग करून आम्ही आमच्या रुग्णांना बऱ्याच वर्षांपासून चांगल्या प्रकारचे रिझल्ट देत आहोत. इरेक्टाईल डिस्फंक्शन नेमके काय? इंटरकोर्सच्या दरम्यान पुरुषाच्या लिंगातील ताठरता मेंटेन न करणे अथवा ताठरता न येणे या आजाराची काही कारणे शारीरिक व मानसिक असू शकतात. शारीरिक कारणांमध्ये हायपरटेन्शन म्हणजे high B P, diabetes, thyroid problem, मानसिक कारणामध्ये एन्झायटी, डिप्रेशन व मेंटल फटीग इत्यादी असू शकतात. युनिक मल्टीकेअर क्लिनिक येथे आम्ही रुग्णांची रक्ताची हॉर्मोनच्या तपासण्या आणि U S G colour Doppler, penile colour Doppler करून त्यांच्या कारणांचा शोध घेऊन संयुक्त उपचार पद्धतीने जसे ॲलोपॅथी, आयुर्वेद आणि नॅचरोपॅथी याचा वापर करून रुग्णांना लवकरात लवकर आराम देण्याचा प्रयत्न करतो आणि आमचे प्राधान्य त्यांना लवकरात लवकर निदान करून त्यांची ट्रीटमेंट करण्याकडे राहते.